या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंब्र्यामध्ये मराठी आणि हिंदी भाषिक वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. मराठी का येत नाही असं विचारणाऱ्या तरुणालाच माफी मागायला लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंब्र्यामध्ये फळ विक्रेत्याला मराठी का येत नाही असं एका मराठी तरुणानं विचारलं आणि त्यावरून हा वाद निर्माण झाला. त्यानंतर मराठी भाषिक तरुणावरच मुंब्रा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. हा संपूर्ण प्रकार मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. हिंदी येतं तर हिंदीत बोल असं म्हणत तिथल्या पूर्णपणे जमावानं या तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. व्हिडिओ तरुणाला सर्वांनी घेराव घातलेला सुद्धा देत दिसत आहे. यावेळेस पांढरा शर्ट घातलेला एक व्यक्ती मध्यस्थी करतोय आणि काय झालं असं विचारतो. यावेळेस तरुण मराठीत सांगू लागताच तो त्याला हिंदीत बोलायला सांगतो. तुला जर हिंदी समजतं तर तुला ते समजतो ना, मग तू बोलत का नाही अशी प्रश्नाने विचारणा करण्यात आली. अशी उलट विचारणा त्याने केल्यानंतर एकूणच महाराष्ट्रामध्ये राहून सुद्धा दहा वर्षे झाली तरी मराठी का येत नाही असं तो तरुण सांगत असताना त्याला महाराष्ट्रातच अशा प्रकारे वागणूक मिळालेली आहे आणि त्याच्यावरच गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक हा मुद्दा वरती आलेला आहे. कल्याण डोंबिवली शहरासाठी अमृत योजनेअंतर्गत तीनशे सत्तावन्न कोटी रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिली. यामुळे कल्याण डोंबिवली शहरासह नव्यानं समाविष्ट सत्तावीस गावांना सुरळीत पाणी पुरवठा होण्यासाठी मदत होणार आहे. याबद्दल उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. या योजनेला मान्यता मिळाल्यानं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेला शब्द पूर्ण केल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. अमृत अभियानांतर्गत पाणी पुरवठा, पर्जन्य जलवाहिनी, नागरी परिवहन, हरित क्षेत्र विकास अशा विविध पायाभूत सुविधांची निर्मिती शहरामध्ये करण्यात येते. त्यानुसार कल्याण डोंबिवली शहराच्या पाणी पुरवठा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली शहराच्या पाणी पुरवठा प्रकल्पातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं सुधारित तांत्रिक बदल प्रस्तावाला राज्यस्तरीय तांत्रिक समिती तसंच राज्यस्तरीय उच्चाधिकार सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यास अनुसरून या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. अमृत अभियानाची प्रकल्प विकास आणि व्यवस्थापन असणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं सादर केलेल्या तांत्रिक बदलाच्या तीनशे सत्तावन्न पूर्णांक सोळा कोटी रुपयांच्या प्रकल्प किमतीस मान्यता दिलेली आणि ही मान्यता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. त्यामुळे या योजनेला मान्यता देण्याचा शब्द उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पाळला आहे आणि त्यामुळेच नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले.
नाशिकच्या ओझरमधून एक अतिशय हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. ओझर येथील सावित्रीबाई फुले चौक या ठिकाणी गडा कॉर्नर येथील पुलाच्या खाली ट्रकच्या चाकाखाली येऊन एका शाळकरी मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. स्कूटीवरून आपल्या आईसोबत येत असलेल्या अर्पिता प्रकाश शिंदे हिचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर दुचाकीवरील आई आणि बहीण या अपघातामध्ये गंभीररित्या जखमी झालेले आहे. इथे वळण मारत असतानाच वेगवान येणाऱ्या ट्रक चालकानं दुचाकीला जबर धडक दिली आणि या धडकेमध्ये अर्पिताचा ट्रकच्या चाकाखाली येऊन जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. या दरम्यान ट्रक चालकाला ताब्यात घेतलेलं असून ट्रक चालक दारूच्या नशेत असल्याचं समोर आलेलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे काही वेळापूर्वीच या ठिकाणी पोलिसांकडून रेझिंग डे घेण्यात आलेला होता. पोलिसांचा ताफा जाताच या ठिकाणी अशा प्रकारची ही भीषण अपघाताची घटना घडली आहे. जखमी अवस्थेतील आईला आणि तिच्या लहान बहिणीला रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या ठिकाणी नेहमीच अपघाताच्या घटना घडित असतात. अवजड वाहनांना त्यामुळे इथे पोलिसांनी बंदी घालावी अशी मागणी नागरिकांमधून सातत्यानं होत असते. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. बेकायदेशीररित्या चंद्रपूर येथे ख्रिश्चन धर्माचा प्रसार आणि प्रचार थांबवा, अन्यथा बजरंग दल रस्त्यावर उतरून कार्यवाही करेल असे निवेदन आज चंद्रपूर पोलीस विभागाला देण्यात आलेलं आहे. या प्रसंगी राहुल जे अल्तमस, प्रांत परियोजना प्रमुख, धर्मजागरण विभाग, विदर्भ प्रांत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी दिलेली आहे. याबाबत त्यांनी सविस्तर प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे.
मी राहुल अलमस्त, धर्मजागरण प्रांत परियोजना प्रमुख. धर्मातल्या बाहेरचे काही लोक, अन्य राज्यातले किंवा विदेशातले लोक सिंदीबाई नगरात येऊन इथे ख्रिश्चन धर्माचा कोणीही व्यक्ती नाही, कोणीही माणूस नाही, तरीही या भागात येऊन इथल्या भोळ्या बाबड्या जनतेला, आर्थिक स्थिती ज्यांची चांगली नाही आहे अशा व्यक्तींना किंवा मग ज्यांच्या घरी जाऊन आर्थिक स्थिती चांगली होईल असं आमिष दाखवतात किंवा मग आमच्याकडे या, तुमची तब्येत बरं होते, तुम्ही वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त असेल, तुम्ही जर लंगडे असेल तर चालायला लागेल, पाणी आम्ही देतो, पाणी लावतो, किंवा मग तुमच्यात भूतबाधा असेल तर ते भूतबाधा आम्ही पळवतो, तुम्हाला जर काही विशेष रोग असेल, कॅन्सरसारखा म्हणा मोठा रोग, तर आमच्या प्रार्थनेमुळे बरा होतो. प्रार्थनेत त्यांना सायकोलॉजीचा प्रकार वापरून त्यांना त्या भ्रमात गुंतवतात, हिप्नोटायझेशन करतात आणि पाणी देतात आणि पाण्यामध्ये काय पॅरासिटामॉल गोळी असेल तर ते त्यांना तेव्हा चांगलं वाटते. लोकांना वाटते की आम्हाला आता चांगलं झालं आहे. मग आता चांगलं झालं तर याचा अर्थ काय, तर ते सांगतात की आता तुमच्या देवामध्ये एवढे देव असल्यामुळे तुमच्याकडे लक्ष नाही आहे, मग आता आमच्याकडे या, येशू धर्माचा स्वीकार करा.
आणि येशूचा विचार प्र धर्मप्रसार करून तो त्यांना क्रिप्टो ख्रिश्चन, म्हणजे पूर्णतः ख्रिश्चन धर्म नाही, तर त्यांना बाप्तिस्मा घेऊन त्यांना फक्त तुमचे देवच फेका असं सांगतात. पैसे देणं, या पैशाच्या लालसेपोटी इथले काही लोक हे सगळं धर्मप्रसाराचं काम करत आहेत. पाच ख्रिश्चन धर्म असतानाही पाच पाच चर्च होतात आणि या पाच चर्चच्या बांधकामाची परमिशन.
धुळे पोलीस विभागातर्फे हेल्मेट जनजागृतीसाठी दुचाकी रॅलीचं आयोजन रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्तानं करण्यात आलं. धुळे पोलीस विभागानं तीन जानेवारी रोजी महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून हेल्मेट जनजागृतीसाठी दुचाकी रॅलीचं हे आयोजन केलं होतं. दुचाकी धारकांनी जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करून वाहतूक नियमांचं पालन करावं आणि स्वतःचा तसंच इतरांचा जीव वाचवावा हा या रॅलीचा मुख्य उद्देश होता. धुळे जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते या रॅलीला संतोषी माता चौकातून हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. रॅलीनं संतोषी माता चौक, नवीन महानगरपालिका चौक, झाशी राणी चौक, जुनी महानगरपालिका चौक, कराचीवाला खूनबारा मार्ग, मालेगाव रोड, अग्रेसर पुतळा, स्टेशन रोड परिसर, जिल्हा न्यायालय मार्गे पोलीस मुख्यालय इथे या रॅलीचा समारोप झाला. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना नागरिकांना हेल्मेटच्या वापराबाबत जागरूक राहण्याचं आवाहन केलं. नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.